आहे ना.
नाव काय त्याचं?
राजू है, मुकेश है.
राजू आम्हाला बोलायला ना, आमच्यासोबतच आहे.
राजू.
राजू आम्हाला रात्रीपासून बोलतोय.
तुमचं कोण आहे ते राजू?
मुलगा.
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 राजू कुठे गेला? बीडला.
हा, बीड इकडे गेले.
आता किती दिवस राहणार बीडला?
नाही, जालना इकडे आहे ना ते.
जालन्याकडे.
अब म्हणतं जालना इकडे.
ते चार पाच गाडी घेऊन जायला ते.
मोठी गाडी.
आई आहे ना म्हणायचं.
ओमप्रकाश.
तुमची आई इथे आहे ना.
पॅरालिसिस झालेलं. तुमचं नाव काय?
सत्यनारायण.
हे आई आहे ना पण राजूची.
बेन आहे.
अरे काकू.
बेन बेन बेन.
तुमची बहीण आहे ना?
बेन हा.
मला वाटलं हे असं आहे काय.
नाही, तू सांगू राहिलो.
कोण राजू? हा, मग लीला ते कोण बोल रही हो? राजू कशी आहे पवार?
ते आता अहमदनगरमध्ये गेला आहे, शेवगाव, पाथर्डी शेवगाव.
आवाज करून थोडे.
इकडे आणणार आहे भाऊ.
राजू भाई, आपके माँ का नाम क्या है? गायत्री देवी.
ये लीला देवी है.
अरे वो है राजू.
है क्या उधर? घर बाजू में है?
ओमा पुण्या को गायत्री. अरे ओमा को.
तो अंबादास सोनवणे साहेब, तुमच्या भावकीच्या घरी आहे मी आता.
आता बट बीड नगर ने शेवगाव तालुको भी काही आहे. मार तर ठेठ गोठण पारुडी तक तो मारो है. सो नालेवाडी, टाका, दोनगाव, बडी गोदरी.
गायत्री बाई है ओमो.
ठीक आहे राजू भाऊ, भेटतो आम्ही.
मित्रो, आपण आता किशनगडमध्ये सत्यनारायण सोनवणे यांच्या घरी आहोत.
ओमो कोणी गेलं?
सत्यनारायण सोनवणे हे बुलढाणा जिल्ह्यातील 142 गावामध्ये 1960 पासून बैलगाडीच्या माध्यमातून यायचे. सध्या त्यांचा मुलगा सुद्धा आज बुलढाण्यामध्येच गेलेला आहे आणि नातू सुद्धा त्याच कामामध्ये आहे आणि त्यांचे वडील सुद्धा 1960च्या अगोदर आई आणि वडील त्या काळामध्ये सुद्धा त्यांचं भाषा मोडी लिपीमध्ये होतं, त्या काळापासून त्यांचे वडील सुद्धा जायचे.
नातू सुद्धा. ते बी आता आंबेवाडी
तर असे सत्यनारायण सोनवणे हे आपल्या सोबत आहेत. भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय नेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या मुंबईच्या घरी सुद्धा हे त्या काळामध्ये जाऊन आलेले आहेत. आणि पूर्ण म्हणजे यांना आता एक उदाहरणार्थ विचारूया की म्हणजे आपलं आणि यांचं नातं काय असतं हे आपल्याला जाणून घ्यायचं असतं. तर एक उदाहरणार्थ विचारूया की यांना जालना आणि बुलढाणा जिल्ह्यातील काही गावांचे नावं सांगा असं मी यांना विचारतोय. आता ते आपल्याला सांगतील. काका, बुलढाणा जिल्ह्यातील आणि जालना जिल्ह्यातील गावांची नावं सांगा, मोठ्याने बोला.
जालना जिल्ह्याचे निकली, अकोला, आनबी, माजरगाव, लानी कंडारी, मोठी कंडारी, उज्जैनपुरी, भरडखेडा, वंजरवाडी, चणेगाव, चांदाई, हे जे आपले देशगव्हाण, बेगाव, कर्जत, पोखरी, मानपुरी, मोपुरी, शेवगा, अंतरवळी और हे जे अपने से सांगळेची, अपने से चिंचोली, अपने से इधर गोंदेगाव, मालेगाव, उमरत, अंकर देवळगाव, उंबरखेडा, जोडखेडा, पळासखेडा, डोईफोडे की वाडी, शिनगाव, किनी, डोलखेडा, मेवना, गारगुंडी, दगडवाडी, आळंद, जळगाव, पिपळगाव, पिपळकोटा, लानी बाकी, मोठी बाकी, अंडेरा, धोत्रा, सरंबा. और हे जे अपने से आला तुमचे अपने से काय म्हणता याला नागनगाव, खेरो, डिग्रिश, लानी डिग्रिश मोठी डिग्रिश, लिमगाव अपने से तड़ेगाव, हिवरखेड़ा, दूसरबीड, किनगाव राजा, जोड़का, लिंगा, देवखेड़, फिर लाना ओझर, मोठा ओझर, येवती, शेरपूर, चिंचोली, पारडा, किन्नी, देवळगाव, टीटवी, नांद्रा, हिडो, आरडो, पळासनेर, पिंपळनेर, डोळा, पांगरा, हे जे काय म्हणता आपण से इकडे आला आपण से दुसरबीड, जोड़का और हे जे अपने से
डिगी बोरगाव एरंडी,
डिगी, बोरगाव, कर्जत बत आ गया रोड का
किनगाव राजा.
बायगाव मेंढगाव, सिनगाव, बायगाव मेंढगाव,
किनगाव राजा, हाँ, बायगाव, मेंढगाव, शावखेड़, नागरे, अपने से वगाड़ा सोने का और ये जे अपने से आ गया अपने से काय म्हणता अपने से चौदर पिपरी, चौदर पिपरी, अपने से मार चिकना, खड़ेगाव, अपने से किन्नी और टीटवी आ गई, नांद्रा आ गया, फिर अपने से राजोरा, रिदोरा, मेडसी, ब्राह्मणवाड़ा, सुकुंडा, दिनोड़ा, कुरोड़ा, चिचंबा, साकरा और हे जे अपने से काय काळे की शेवड़ी।
सगळे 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 माहिती आहे. बरोबर.
तर उदाहरणार्थ हे आता जे नाव घेतलेले वाशिम जिल्ह्यातील मालेगावचे होते, सिंदखेड रायाचे होते, दुसरबीडचे होते, जालन्याचे होते, देऊळगाव रायाचे होते. तर हे सगळं म्हणजे तुम्हाला सांगण्याचा उद्देश की आम्ही इथपर्यंत पोहोचून आता कुठंतरी आपल्या माणसांना आपल्याला आणखी एकत्र यायचं. हे 5 वर्षाला एकदा येतच होती, पण कुठंतरी आपली आणि यांची नाळ आणखी जुडली पाहिजे, कारण तो मूळ आपला पेहराव आहे, मूळ आपले वारसदार आहेत आणि यांच्यापासून आपण तिकडे आलेले आहेत. त्यामुळे त्यांचं म्हणणं आहे की 1396 मध्ये वंजारी समाज हा विविध लवंगाच्या माध्यमातून, मसाल्याच्या पदार्थाच्या माध्यमातून, दळणवळणाच्या माध्यमातून तो महाराष्ट्रामध्ये आला. काय 1396 ला आला.
1396.
तर हे म्हणतायत
कशानं व्यापार कशानं करत होतो आपण?
हे बैलाचे
बैल.
खरे खोपरा,
पाठीवर
हां.
खरे खोपरा.
कोणाचे 10 नंदी, कोणाचे 50 नंदी, कोणाचे 100 नंदी, कोणाचे 200 नंदी, कोणाचे 500 नंदी, हे नंदीवर गोणे टाकायचा और भुसारी माल सावकाराच्या भरायचा, हे देशाच्या त्या देशाला न्यायचा, त्या देशाच्या हे देशाला आणायचा. अन्य धान्य, वाटी, लोंग, विलायची, खारक, बिदाम हे भुसारी बी व्यापार करत होते. और हे आपले लोक हे तो सातपुडा डोंगरामध्ये म्हणजे 1396 पासून बसले. हे रेल्वे निघले, पुन्हा एसट्या निघले, याच्या नंतर आपला धंदा बसला. धंदा बसल्याच्या नंतर आपण लोक बी शेती वावर करायला लागले. पहिले रानात राहिले, जंगलात राहिले, पुन्हा हे विदर्भ आले, बराड आले, चौकडे आपले महाराष्ट्रामध्ये 22 जिल्ह्याले आपले वंजारी समाज आहे.
इथून कुठं गेले? किशनगडहून कुठं गेले?
हा, किशनगडू इकडे सगळे किशनगडू कोणी मेवाड देशात गेले, कोणी मध्य प्रदेशला गेले, खरगोन आहे, इंदोर आहे, हे जे ग्वाल्हेर आहे, चौकडे आपले समाज आपला पांगेले.
पहिली सुरुवात महाराष्ट्रात कुठं गेले पहिल्यांदा?
महाराष्ट्रात पहिले गेले सातपुडा डोंगरा पाली घाटात.
हां हां.
और सातपुडा डोंगराहून म्हणजे फिर गावात बसू लागले, जंगलात राहिले, रानात राहिले, कुठे व्यापार केला, कुठे काय तोडफोड केला, कुठे काय लूटमार बी केला. आपले लोक जंगला बाई, जंगलमध्ये तर जंगलासारखंच राहता, तेवढा एवढा ज्ञान थोडी होता. आता तो 100% तुमचे मराठवाडाले माळकरी झाले, टाळकरी झाले, असे संत मी सांगतो तुकाराम सारखे. और भगवान बाबा आपला संत
पहिले आपल्या आनंदचे खारडे खारडे लई करते ना छोऱ्या.
हा हा.
आता सुधारली, सुधारली ते,
नाही, संत भगवान बाबा
सुधारले आता.
सुधारली ते,
तर या ठिकाणी त्यांचं म्हणणं आहे की 1396च्या दरम्यान नंदीवाले
सुधारली ते आता.
मग आता
म्हणजे जो नंदी बैल असायचा, या नंदी बैलाच्या पाठीवर आपण दळणवळणाच्या माध्यमातून ते सामान त्याच्या पाठीवर टाकायचो आणि त्या दळणवळणाच्या माध्यमातून नंदी बैलाच्या माध्यमातून आपण 1396 नंतर चालायला लागलो. कालांतरानं रेल्वे येत गेली, कालांतरानं एसट्या येत गेल्या आणि
तुमच्या येडगडाला काय रोड पर येते, रोड पर घर इकडचा
हा.
याच्यामध्ये हा प्रवास सुरू
हो, पहिलं घर.
पहिलाच.
झाला. तर 1396 आज 2021 चालू आहे. तर म्हणजे हे जो 500-600 वर्षाचा काळ आहे, या 600 वर्षामध्ये आपण राजस्थानच्या किशनगड जिल्ह्यातून, उदयपूर जिल्ह्यातून, चित्तोडगडमधून आणि पालीमधून इत्यादी, इंदोर पण मध्य प्रदेशामधील ग्वाल्हेर, तर या सगळ्या भागातून आपण त्या ठिकाणी गेलोय असं सोनवणे साहेब सांगतात आपल्याला.
इंदोर, खरगोन, ग्वाल्हेर,
तर 1960 पासून आणि 1960च्या अगोदरच्या स्वातंत्र्याच्या पूर्वीच्या काळापासून सुद्धा त्यांचे आई वडील, आजोबा पंजोबा ह्या काळापासून म्हणजे गेल्या 6 ते 7 पिढ्यापासून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये ह्या प्रत्येकाची नाळ जोडण्याचा, प्रत्येकाशी त्यांचा काही ना काही सांगून, म्हणजे हे एकटेच नाहीत तर असे अनेक जण आहेत ज्यांनी वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये काम वाटून घेतलंय. कोणी पुणे जिल्ह्यात बघतंय, कोणी साताऱ्यामध्ये आहे, कोणी बुलढाण्यात आहे, कोणी विदर्भात, कोकणामध्ये आहे, कोणी नगरमध्ये आहे, कोणी नंदुरबारला आहे, कोणी पालघरला आहे, तर अशा रायगडला आहे, ह्या सगळ्या भागातून सोलापूरला सुद्धा आहे.
कोणी नगर आहे, कोणी बीड आहे, कोणी सोलापूर आहे,
तर अशा महाराष्ट्राच्या 36 जिल्ह्यामध्ये आज आपण आहोत. त्या 36 जिल्ह्यात सुद्धा आज किशनगडची माणसं हे
गडचिरोली तक,
गडचिरोली.
आपल्याला आपला इतिहास सांगण्यासाठी येत असतात.
गडचिरोली तक आपले लोक आहे.
आणि या वर्षीचे 5 वर्षानंतर येणारी जी पूर्ण टीम होती ती सध्या महाराष्ट्रात आलेली आहे. ऐकणाऱ्यापैकी काही जणांच्या घरी सुद्धा ते आलेले आहेत, काही जणांच्या आता गावामध्ये आहेत. शेवगाव तालुक्यामध्ये एक जण आहेत, कोणी आमच्या अहमदपूरला पोहोचले, कोणी काल पुण्यामध्ये मानखटावला पोहोचले, साताऱ्यात. तर अशा पद्धतीनं आपलं हे सगळं चालू आहे. आणि आज सोनवणे का मामांची भेट झाली आणि त्यांच्याकडून आपल्याला हे सगळं पाहायला मिळालं. तुम्हाला सुद्धा ऐकायला खूप छान वाटलं असेल. आपण नंदीवाले होतो आणि तेव्हापासून आज आपण सॉफ्टवेअर इंजिनियर होतोय, आज आपण कलेक्टर होतोय, SP होतोय, आज महाराष्ट्राचे आपले मुंडे साहेब उपमुख्यमंत्री झाले, बबनराव ढाकणे केंद्रात मंत्री झाले आणि इतके मोठमोठे लोक आज पदावर गेले, पण आपली सुरुवात ही 1396 मध्ये नंदीवाल्याच्या पाठीवर झाली असा इतिहास सत्यप्रकाश सोनवणे आपल्याला सांगतायत.
आपले समाजात जो राजोरकर दिनकरराव घुगे होता, यशवंतराव घुगे होता, त्याला 16 गावचा ले अपमान होता, नाही त्याला ले अपमान होता.
पाटील इंग्रजाच्या पूर्वी.
नाही तो आपल्याला सोलियत 100 वर्ष अगोदरही आपल्याला भेटत होती, पण ते म्हणलं नाही, आम्ही असे नाही, आम्ही राजघराण्याचे. हा, तसा ग्वाल्हेरला बी आपला लष्कर होता आपले वंजारी समाजाचा.
पूरा
हा हा सुद्धा तिथे बी आपला लष्कर होता.
ग्वाल्हेरच्या युद्धात.
ओमा पुन्हा कोणी मेमना बड़ा मेरे को कौन बोलता है कि बा मेमना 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 को
और पुन्हा आपल्याचे याचे नंतर झाले आपल्याचे हे दुसर बीडचे अण्णासाहेब किटी किसनराव
सांगळे.
धनी को
सांगळे, त्याला बी अपमान वाटला की आम्ही असे.
को
मेहकरचे
साधे नाही.
हा, मेकरचे मेकरला ना अजून सध्या त्यांचा मुलगा
हा हा घर आहे.
घरे है कि ओमो
वकील आहे ना.
हा हा.
को बड़ो भाई राजू को नहीं
तो त्या लोकाला अपमान होता की आम्ही लय मोठे लोक आहे, मोठी जाती आहे, आम्ही हलकटपणमध्ये
तो बाप को नहीं ओमो
पड़ेगा वो तो माचा माचा पे पड़ रहे हो तो
आम्ही असे आम्हाला सोलियत नाही पाहिजे,
घरे ही है कि
आए बत्तो
आम्ही मजुरी करून पोट भरू
तो
तो आज वहाँ जाओ
शकता पण आम्हाला सोलियत नको.
आरक्षण नाही पाहिजे असं त्या काळी त्यांचं म्हणणं होतं.
हा, म्हणणं होता.
असा राजकीय वारसा आणि राजकीय इतिहास आहे आपल्याला आणि शौर्याच्या कथा आहे, पण इतिहासात त्याची कुठं नोंद नाही.
या इतिहास लिहिणाऱ्यांनी आपली कुठं नोंद नाही ठेवली.
नोंद नाही ठेवली आपले समाजाचा शिकेल नाही होता ना भाऊ.
हम्म.
मी सांगतो, हा नोंद सगळे भाटाजवळच तुम्हाला भेटणार आहे.
फक्त हे तुमच्याकडे सगळी नोंद आहे.
चार युगाची, सतयुग, द्वापूर, त्रेता, कलयुग, सगळे चार युगाची भाटाजवळ आमचे एवढे एवढे ग्रंथ इथे नाही त्या घरात ठेवले. ते मोडीतले फळवून लिहिलेले काग हे बर्रूची कांडीहून कक्काजी कोडकार खक्काजुनी चिरियार गग्गा गोरी गाय गग्गाजी का गटुल्या राडा वाकडा चढा चढा का चंचा छच्चा जगा पोट्याळा अशी पडाई मोडी
आणि मुंडे साहेबाला कधी भेटले तुम्ही?
इकडे.
मुंडे साहेबाला
मुंडे साहेबला झाले कमी कमी 14, 15, 16 वर्षाची गोष्ट झाली.
कुठं? मुंबईत?
बंबईलाच भेटले. पुन्हा आपणसे एक दोन चक्कर भेटी अंढेराला झाली. अरे पैसे
खंडेराव बुलढाणा.
कार्यक्रमात.
तो मोजले सानपने
हा तुला
तराजू
तराजून सिक्केहून तोलले त्याले. गोपीनाथ मुंडे पुष्कळ जगा झाले. तिरमकराव कांदे ते तोताराम कांदे यांच्या रुमनामध्ये आपल्याशी भेट झाली.
हा.
हा, तिथे बी त्यानं आपल्या दुसर बीडमध्ये प्रोग्राम ठेवला. आता हे राय ना,
आता हे आपले दुसर बीडचे आमदार होऊ राहिले विनोद भाऊ वाघ,
धन्यवाद हो. कुलदेवी तुमची रेणुका देवी और खंडोबा तुमची इच्छा पूर्ण करे भाई वाघ बाबा.
आता आपलं कुलदैवत रेणुका देवी.
रेणुका देवी और कुलदेवत खंडोबा और कुलदेवी रेणुका, ते जी आपल्या गडावरची
खंडोबा.
माहूरगडावर.
माहूरगडावरची.
माहूरगडाची.
आमच्या जिल्ह्यातली आहे, नांदेड जिल्ह्यातली.
हा, तुमचे नांदेड जिल्ह्यात हे पोरे आमचे ना दरवर्षी जातात तिथे.
चला मग यावं का?
<laughs> चाय तो अरे काय करे आया, अरे सुदामा की खिचडी तुम तो
चाय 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 चाय
सुदामाची खिचडी.
सुदामा सारखी खिचडी तुम्ही तयार करू लागले.
तुमच्या तो होते ओमो राजू है
करा जल्दी चाय.
हा
ना, परदेश में गया होया, घर कोई नहीं, एक है वो
काय नाम भाऊ तुमचा?
अच्छा,
छोटा, एक छोटा
धनराज धनराज
धनराज गुटे.
है वो
कुठे?
गुटे गुटे.
गुटे गुटे.
एक
आपण तो पिंपळ गाव में नहीं,
हे लातूर, हे लातूर, हे पिंपळ पिंपळ कुठायचं ते कुठे, ते वेगळे
लातूर अहमदपूर मधले.
जळ पिंपळ गाव में आमचे गुटे,
जळ गुठे, हा ते वेगळे, ते गुठे यांचीच म्हणजे भावकी जुनी.
जळ पिंपळ गावले गुटे.
हा तिथं आहे ते गुठे, आपलं देवानंद गुठे ते ते पोरा.
बोल. हा देव. अरे मला विचारा ना, पण आता डोका पहिल्यासारखा नाही राहिला.
हा नाही तरी चांगलं चालतं. वा वा. तुम्ही मला हे सांगा आता की तुम्ही हे सगळं ध्यानात ठेवण्यासाठी काय खाता?
अहो 15 वर्ष होऊन काय काय
एवढे सगळे गाव, एवढे सगळं महाराष्ट्रात पूर्ण गाव.
अरे अभी अभी गौरव तू खाता भाऊ.
हा गाईचं तूप.
लाल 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 ज्वारी की भाकरी खावा पहले.
अरे पहिले तर आम्ही हायब्रिड सारखी भाकर, बाजरीची
आहे नहीं ते हाबड़े कोणी.
तुम्ही कोणत्या कोणत्या गावाला गेलेले महाराष्ट्रात?
भाकर,
हे भाऊ के चोकडेच बियले आम्ही सगळे
चौकडे दुसर बीडला जायला, काही यांच्या हिवरखेडाला जायला, तळेगावला जायला,
त्या बहीण आहे.
बहन बहन भाऊ आहे आम्ही.
लिमगाव वायला जायला, जे आपले
दोन दोन चार चार चक्कर मारिए.
आणि मग वर्षातून किती दिवस जायचे तिकडं?
आम्ही 6 महिने,
दरवर्षी एकदा, दरवर्षी,
6 महिने.
6 महिने तिकडे राहायचे, 6 महिना घराकडे.
पाणी
दरवर्षाला, आता दरवर्षी जाते, 5 वर्षाला.
हा, आता हे पोऱ्या सोऱ्या सगळे शिकू लागले.
बोला ना. अहो
पहिले अरे बाई आणखी आणि
ते हे झालं नाही, घात झाला, घात झाला.
शॉट लागलं,
समार दे.
संभाळ दे बेटा,
हीट वाढली भाऊ, काही नाही. ॲसिडिटी वाढली, ॲसिडिटी वाढली की करंट लागतो माणसाला.
धीरे धीरे धीरे.
करंट लागलं परत. काल बी लागलं.
हां ॲसिडिटी वाढली ना, ॲसिडिटी वाढली
चाय
आम्हाला लागलं.
थोडी थोडी आहे ना ते तो
ॲसिड नाही, जसं ॲसिडिटी वाढलं
तू काय डेंजर झटका दिला.
अर्धा अर्धा घ्या.
आणि त्या फायबरच्या खुर्चीवर
चालू आहे का ती?
तुम्ही
लय वाढतं.
हा खुर्ची.
जसं ॲसिड वाढलं, पित्त वाढलं समजायचं, करंट लागतो.
काय आहे अरे अरे आपण
हा बोला ना राजू भाऊ.
हे बीडचे खाडे सर.
आपण आयडा आहे ना, तर बाट खाडे आ खाडे ही मायको कंपनीच्या आहे ना, देऊळगाव
इथे आता तुम्ही जे बोललो ना त्यांच्या घरी आहेत, त्यांच्या फोन करू का?
हो
राजामध्ये देऊळगाव.
हो का, तुमचे माणसं आहे ते बोलतो म्हणाले राजूभाई ते.
चालतंय.
बोला एक मिनिट.
हाँ बोल भाई बोल.
वो राजू ओमा को,
नाही नाही, कानाला लावा, बंद आहे स्पीकर.
कानाला लावा कानाला.
अरे राजा,
राजा
ओमा को है, ओमा को
अरे मैं सत्यनारायण बोल रहा हूँ मैं,
हा दत्ता. हा
थारो थारो मासो बोल रहा हूँ मैं सत्यनारायण.
कोणाचं?
अरे तू ओम जी को है ना?
महेश पुतणे त्यांचा. महेश कोण आहे बाळा तुमचा?
हाँ ओम जी माल जी को पता है ना, पर जुजमान आयड़ा रे बट्टी का आयड़ा, बीड़ कानी का आयड़ा, सोगांव तालुका का आयड़ा,
महेश. हा महेश कोण आहे? महेश चोल्ले.
किशनगड, किशनगड मुंडे साहेब.
नगराड़ा आयड़ा और मारा आयड़ा बुल्ढाना जिला का जो.
थांब, ते फोनवर बोलून राहिले, विचारतो.
वीडियो कॉल करे जब तो पहचान जाओ हम उनकी शकल.
अरे चाय पानी तो पी यार, बस चाय वो तो कटाड़ लिया तो.
अब नाम तो नरा ही है.
किती घेतलंय
महेश
अरे नाश्ता को तो मैं कह रही हूँ भाई, छोरा ने कह रही हूँ, जा लिया मिठाई लिया, कचौरी लिया, कहीं पकौड़ी लिया बेटा.
176.
तू अरे तू कटू बोल रहा है? भगवान कड़े की? अच्छा अच्छा अच्छा.
भगवान गेलं.
लातूरला भेटायला
वो नागलवाड़ी में जाने के बोलो, शेवगाव.
गणमरा थारो मासो, थारो मासो ते गायत्री मालूम है.
त्याला ओळखच पडली नाही, त्याला ओळखच पट नाही गेली, त्या
कुठं
अरे प्रकाश को सतीश को बाप हूं मैं, कौन जाने तू मासा
राजूला ओळख पट नाही गेली ते रागात.
ते यायचं एकमेकात हे नाही वाटतं, तुम्ही जरा ओळखा
नहीं छात्रावास में रेवा.
आपल्यासारखंच.
प्रकाश को पापा सतीश
आता
ते हे
को
हाँ सतीश को पप्पू को पापा हूँ.
माझ्याबद्दल कोणी विचारलं तर म्हणते ना, एवढं काय नाही धनराज.
हाँ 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 हाँ.
यही आई है कोई.
और
या हो गए खरा सोयरा.
या हे आहे.
हे नंदुरबार.
ये कोण्या गावचे?
राम राम.
राम राम.
हा, ते ओळख नाही का?
लय भाऊ, लय रे भाऊ.
त्या
कोण्या गावचे?
हे नंदुरबारचे
मावशीला दाखवा.
हे नंदुरबारचे
वंजारी.
बसा बसा
आमचे मार्गदर्शक
हा राजूभाऊ.
बसा बसा भाऊ.
अरे आम्ही यांच्या घरी गेलो होतो. हे अक्षय हे इथं राहतात
हो हो, हे आहेत की तुमचे पाहुणे?
हे अक्षय घुगे.
किशनगडला. हे राव राव इथले तुमच्या गावचे.
ओके ओके, चालतं. मी लावतो तुम्हाला इथून उठलं की.
पानी लाओ पानी और चाय भी लाना.
पाणी पिला भाई, पाणी पिला.
पाणी लिहा रे, पकडा रे.
हे तुमच्या गावचे
हा हा
सोनू, पाणी पकडा.
किशनगडचे.
सुना रे, काय हालचाल?
पुढे या ना तुम्ही, इथं बसा ना असं.
हा?
ओ बाबा, इथं पुढे या ना तुम्ही.
काय गावात नाव पाहिजे अख्खं ते इथे महाराष्ट्र सगळे
लाईव्ह चालू आहे.
ती बाई होती इतकी खतरनाक.
लाईव्ह चालू आहे का?
याचे ते सिसोदे सिसोदे
भाई अक्षय भाई.
मुंडे साहेब काय म्हणले विचार भेटले.
सांगता मी सिसोदे नाव पाटील, ते पाटील समाजामध्ये होतं ना सिसोदे.
नाही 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 नाही.
ओ बाबा,
सोनवणे साहेब, मग गोपीनाथ मुंडे साहेब काय म्हणले भेटल्यावर?
गोपीनाथ मुंडेच्या तर हे जे काही भाई आपल्या समाजाला देख सुन, आपल्या समाजाला सवलत आहे की नाही?
ओ माची लिया, घिसल्यावर माची लिया घिसल्यावर घिसल्यावर माची
हा
तो सवलत तो ते सरकार देणार आहे, आमच्या हाती थोडी आहे.
आरक्षणातले
आम्ही तर हा इप्लेटूड जरूर कर सकते.
हा
मांग ए मांग लिया पाणी
हा
इप्लेटूड के वंजारी अमुक सालात आले, अमुक साला असे असे धंदा हे काळामध्ये निघले, हे काळामध्ये तिथून तिथे, तिथून तिथे, तिथून तिथे असे असे म्हणले.
गिलास को नहीं.
त्याने तर अरे एरोप्लेनचा तिकीट सुद्धा त्यानं गोपीनाथ मुंडेने भरला.
त्याच्याकडून माहिती घेतली.
हा हा, तिकीट दिल्लीला घेऊन गेले.
एरोप्लेनचं तिकीट दिलं तुम्हाला? त्यांना विमानाचं तिकीट सुद्धा आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी काढून दिलेलं आहे. ही आठवण ते सांगतायत. म्हणजे आपले साहेब राजस्थानच्या किशनगडच्या या एरियापर्यंत पोहोचलेत आणि आपल्या माणसाला त्यांनी आपलेपणाची दिलेली वागणूक आज या ठिकाणी साहेब पश्चात साहेब नसताना सुद्धा निघते आणि ते सांगतायत की मला एरोप्लेनचं तिकीट गोपीनाथ मुंडे साहेबांनी काढून दिलं होतं.
बाय दोन चक्कर तो वाघ साहेब नागपूरले मेळवामध्ये आपलं जाऊन आला म्हणजे अधिवेशन मध्ये.
हा, अधिवेशन आणि मेळावा बरोबर.
अधिवेशन बघितलंय.
बरं, आता मी एक प्रश्न विचारू भाऊ.
हा,
विचारा विचारा ना.
महाराष्ट्रामध्ये जो वंजारी समाज आहे त्याला राजस्थानमध्ये कोणत्या नावाने ओळखतात?
ते लाईव्ह मध्ये ते बंद करा. ते दुसरं विचारा, ते दुसरं विचारतात,
बंजाराला तर बंजाराच म्हणणार आहे.
फार किती जाती आहे?
ते वेगळं विचारतात.
आपले चार आहे.